एमआयडीसी पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण पथकाची धडाकेबाज कामगिरी रात्रीच्या वेळी रोड रॉबेरी करणारे दोन आरोपीच्या अवघ्या चोवीस तासात मुसक्या आवळल्या एमआयडीसी पोलीस ठाणे हद्दीत हैदराबाद रोड चंदनकाटा सोलापूर येथे दिनांक बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी रात्रीच्या सुमारास ट्रक चालकास चाकूचा धाक दाखवून त्यांच्याकडील मोबाईल फोन व रोख रक्कम चोरीस गेला होता म्हणून एमआयडीसी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने गुन्हे प्रकटीकरण पथकातील अंमलदार यांनी पहाटेच्या वेळेत गंभीर स्वरूपाचा गुन्हा असल्याने ज्या ठिकाणी गुन्हा घडला तेथे ते भेट दिली असता आजूबाजूस तसेच परिसरातील लोकांकडे चौकशी केली असता गुन्हा घडल्या ठिकाणी कोणताही पुरावा उपलब्ध झाला नाही त्यानंतर पथकातील अंमलदारांनी अधिक कौशल्य वापरून तसेच गुप्त बातमीदारामार्फत नमूद गुन्ह्याच्या अनुषंगाने अधिक माहिती काढून सदर दोन आरोपी निष्पन्न करून त्यांच्याकडे अधिक चौकशी केली असता त्यांनी सदरचा गुन्हा केल्याचे कबूल केले आहे त्यांची नावे अनुक्रमे एक सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप वयवर्ष चोवीस राहणार हनुमाननगर नगर मंदिरजवळ मंदिर जवळ सोलापूर दोन बाळ्या उर्फ अविनाश शिवाजी चव्हाण वय वर्ष एकवीस राहणार गणेशनगर मंत्री चंडक अंगण शेजारी क्रमांक दोन हा रेकॉर्ड वरील गुन्हेगार असून त्याच्यावर यापूर्वी घरफोडीचे दोन गुन्हे दाखल आहेत वरील नमूद गुन्ह्यातील दोन आरोपीकडून एक मोबाईल रोख रक्कम अडोतीस हजार रुपये व वा गुन्ह्यात वापरलेला चाकू असा एकूण अठ्ठेचाळीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हस्तगत करून सदरचा गुन्हा चोवीस तासाच्या आत उघडकीस केस आणला आहे नमस्कार मी ए पी एपीआय भरतचंदन शेव गुन्हे प्रकटीकरण विभाग एम डी सी पोलीस ठाणे सोलापूर शहर आमचे एम आय डी सी पोलीस ठाणे सोलापूर शहर येथे बावीस आठ दोन हजार चोवीस रोजी गुन्हा रजिस्टर नंबर पाचशे ऐंशी ऑब्लिक दोन हजार चोवीस भारतीय न्याय संहिता कलम तीनशे नऊ चार तीन पाच प्रमाणे दोन अज्ञात आरोपींविरुद्ध चंदनकाटा हैदराबाद रोड सोलापूर येथे एका ट्रक मधील वापरता मोबाईल आणि त्याच्या जवळील चाळीस हजार रुपये रोख रक्कम हे चाकूचा धाक दाखवून हिसकावून नेल्याबाबतचा गुन्हा दाखल होता त्या अनुषंगाने माननीय पोलीस आयुक्त सो माननीय पोलीस उपायुक्त सो तसेच सी पी सो त्याचप्रमाणे आमचे पोलीस ठाण्याचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री प्रमोद वाघमारे साहेब यांनी दिलेल्या सूचनाप्रमाणे मी तसेच आमच्या गुन्हे प्रकटीकरण विभागाचे स्टाफसह आम्ही ज्या परिसरात जी घटना घडली चंदनघाटा परिसरात त्या ठिकाणी कसोशीने आरोपी त्यांचा शोध घेऊन दाखल गुन्ह्यात दोन आरोपी त्यांना अटक करण्यात आलेली आहे पैकी प्रथम आरोपी आहे सूरज उर्फ एकव्या खंडू जगताप आणि दुसरा आहे अविनाश उर्फ बाळ्या शिवाजी चव्हाण दोघे त्यातील अविनाश चव्हाण हा रेकॉर्डवरील गुन्हेगार असून त्यांच्याकडून दाखल गुन्ह्यातील मुद्देमालापैकी एक विवो कंपनीचा मोबाईल आणि चाळीस हजार रोख रकमेपैकी अडतीस हजार रुपये रोख रक्कम तसेच एक चाकू असा मुद्देमाल हस्तगत करण्यात येऊन सदरचा गुन्हा उघडकीस आणण्यात आलेला आहे आरोपी दोन आहेत त्यामधील एक आरोपी सारे गुन्हेगार हजार आहे